आजपर्यंत कधी मी कॅमेऱ्यासमोर आलो नाही. ट्रेंडिंग व्हिडिओज होत्या, रील्स व्हिडिओ सुरुवात केली, मोबाईल वगैरे नव्हते, तर याचा त्याचा मोबाईल घेऊन मी पहिले तशी सुरुवात केली.
हम्म, हम्म, हम्म.
या क्षेत्रात आल्यापासून आत्तापर्यंत कबड्डीने जी ओळख दिली, खूप प्रचंड प्रमाणात कबड्डीने मला ओळख दिली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सगळ्यांची इच्छा एकच असते, तू फोटो आणि व्हिडिओ यापैकी काहीतरी काढ. तर सगळे माझ्या ओळखीचे प्लेअर आहेत, तर मी ह्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडे जाऊ, ह्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडे जाऊ, असं करत करत सगळं मी म्हणजे कसं पॉसिबल होईल तसं जे आज आहे ते त्यांच्यामुळे आहे.
हम्म. हम्म, हम्म.
कोणी रागवतो, कोणी चांगलं बोलतो, कोणी रुसतं, कोणी कोणी काही बोलतो, पण सगळ्यांना एकच सांगतो की शंभर प्लेअर आहेत माझ्यासोबत, पण मी शंभर प्लेअरचं एकसाथ करू शकत नाही, त्यामुळे मला थोडा टाइम द्या, मला समजून घ्या.
हा, हा. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म. नाही करू शकत. हम्म, हम्म.
मी सगळ्यांचं शंभर काय दीडशे दोनशे प्लेअरचं सर्वांचं अख्ख्या महाराष्ट्राचं मी करायला तयार.
हम्म, हम्म. नमस्कार मित्रांनो, मी गजानन, स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी तुम्ही स्पोर्ट्स मराठीमध्ये खेळाडूंचे इंटरव्ह्यू पाहिले असतील, प्रशिक्षकांचे इंटरव्ह्यू पाहिले असतील, पण मित्रांनो आपण एक नवीन उपक्रम घेऊन आलोय ज्यामध्ये खेळाशी निगडीत असलेले माणसं म्हणजे पडद्याच्या मागे असतात. टी व्हीला आपल्याला दिसत नाहीत, पण ते पडद्याच्या मागे त्याच्या खेळाचं योगदान खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, अशाच एका व्यक्तीचं आपल्या स्पोर्ट्स मराठीवर मी स्वागत करतो, ऋषिकेश दत्तात्रय धनावडे.
धनावडे येस.
सर, खेळाशी कसे निगडीत आहात?
<laughs> सर्वप्रथम आभार मानतो मी तुमचे स्पोर्ट्स मराठी या चॅनलचे.
हम्म, हम्म.
पडद्याच्या मागे होतो नेहमी, पण आज पडद्याच्या समोर आलोय आणि हा क्षण मी कधी विसरणार नाही, कारण की पहिल्यांदा कोणीतरी माझा असा इंटरव्ह्यू टाईप व्हिडिओज घेत आहे आणि खूप म्हणजे खूप मोठी कहाणी आहे यामागे.
हम्म.
आजपर्यंत कधी मी कॅमेऱ्यासमोर आलो नाही, म्हणजे स्वतःचा व्हिडिओ किंवा कशाचा. मी इतर प्लेयर्सचे व्हिडिओ खूप प्रचंड प्रमाणात करायचो, कारण की मला ती लहानपणापासून म्हणतो आपण एक हॉबी असते, त्याप्रमाणे माझी एक हॉबी होती, तीच हॉबी मी माझ्या व्यवसायात उतरवली.
हम्म. हम्म.
सांगायचं झालं तर माझा मी ॲक्च्युली एक फोटोग्राफर आहे, वेडिंग फोटोग्राफर.
हम्म.
कल्याणमध्ये माझा शॉप आहे एक. त्याप्रमाणे असंच बरंच म्हणजे एक ट्रेंडिंग व्हिडिओज होत्या, रील्स व्हिडिओ त्या म्हणजे तेव्हा, तर मी रील्स व्हिडिओ सुरुवात केली.
हम्म.
मोबाईल वगैरे नव्हते, तर याचा त्याचा मोबाईल घेऊन मी पहिले तशी सुरुवात केली.
हम्म, हम्म.
नंतर माझ्या भावानेच मला सपोर्ट केला. ह्या क्षेत्रात आल्यापासून आत्तापर्यंत कबड्डीने जी ओळख दिली, खूप प्रचंड प्रमाणात कबड्डीने मला ओळख दिली.
हम्म, हम्म.
आणि जिथे तिकडे म्हणजे जरी गेलो तरी सगळ्यांची इच्छा एकच असते, तू फोटो आणि व्हिडिओ यापैकी काहीतरी काढ. तर सगळ्यांना कव्हर करताना म्हणजे इम्पॉसिबल आहे. म्हणजे सहा आता इथेच बघायला गेलं तर इथे सहा ग्राउंड आहेत, सहा सहा ग्राउंडवर सगळे माझ्या ओळखीचे प्लेअर आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर मी ह्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडे जाऊ, ह्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडे जाऊ, असं करत करत सगळं मी म्हणजे कसं पॉसिबल होईल तसं प्रमाणात पॉसिबल म्हणजे तसं मी म्हणजे व्हिडिओज करतोय त्यांच्या.
हम्म. हम्म. प्रयत्न.
आणि या क्षेत्रामध्ये खूप म्हणजे खूप मोठे मोठे प्लेअर घडवून गेले आणि त्यांचा पण मला सपोर्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जे जुने खेळाडू असतील, आत्ता जे नवीन लेटेस्ट करंटमधले खेळाडू असतील, सुरुवात खूप म्हणजे खूप खडतर केली, पण आज सगळ्यांचं मी आभार मानतो.
हम्म.
आणि सगळ्या प्लेअरला मी कधीच नाही विसरू शकत, कारण की जे आज आहे ते त्यांच्यामुळे आहे.
हम्म, हम्म.
कोणी रागवतो, कोणी चांगलं बोलतो, कोणी रुसतो, कोणी कोणी काही बोलतो, पण सगळ्यांना एकच सांगतो की शंभर प्लेअर आहेत माझ्यासोबत, पण मी शंभर प्लेअरचं एकसाथ करू शकत नाही, त्यामुळे मला थोडा टाइम द्या, मला समजून घ्या.
हा, हा. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म. नाही करू शकत. हम्म, हम्म.
मी सगळ्यांचं शंभर काय दीडशे दोनशे प्लेअरचं सर्वांचं अख्ख्या महाराष्ट्राचं मी करायला तयार आहे.
हम्म, हम्म. आता सर तुम्ही म्हणताय की रील्स करणं ट्रेंडिंग तुम्ही सुरुवात केली, म्हणजे रील्स याच्या अगोदर जास्त नव्हत्या, होत्या त्या प्रमाणात, पण जे प्लेयरच्या रील्स आता आपण बघतोय त्या मुख्यतः तुमच्या RD धनावडे ह्या पेजच्याच मुख्यतः दिसतात.
ओके, येस.
कबड्डी तर मेन म्हणजे सरांच्या रील्स शिवाय कबड्डी नाहीच असंच म्हणता येईल. पण सर या सर्व गोष्टींची सुरुवात कशी झाली सर? म्हणजे पहिला खेळाडू कोणता तुम्ही केला कव्हर, त्याबद्दल जरा सांगा.
पहिला खेळाडू सांगण्याऐवजी मी तो दिवस सांगेल.
बरं.
अजून माझ्या लक्षात आहे, लॉकडाऊनचा कालावधी होता, माझ्याकडे आयफोन सिक्स होता, नॉर्मल मोबाईल होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याचा दोन ते पाच दहा मिनिटं जरी यूज केलं तरी तो स्विच ऑफ व्हायचा, म्हणजे थोडेसे व्हिडिओ फोटो काढले तर स्विच ऑफ व्हायचा.
हम्म. हा, हा.
पाच मे दोन हजार एकोणीस ही डेट होती माझ्या कामाच्या सुरुवातीची.
हम्म, हम्म, हम्म.
निलेश साळुंके, आंतरराष्ट्रीय खेळाडू, प्रो कबड्डी खेळाडू आणि आता करंटमध्ये शिवछत्रपती पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला असे खेळाडू निलेश साळुंके यांच्यापासून माझी सुरुवात झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दादाचे खरंच खूप आभार मानतो, कारण त्यांनी मला या क्षेत्रामध्ये आणलं.
हम्म.
आणि त्या जेव्हा मी सुरुवात केली, ज्याचा मी व्हिडिओ अपलोड केला माझ्या इंस्टाग्राम पेजला, त्यानंतर मला असे त्याचे फ्रेंड्स, त्याच्या फ्रेंडचे फ्रेंड्स, म्हणजे त्याचे जे प्रो कबड्डी प्लेअर होते त्या प्रो कबड्डीचे पण इतर खेळाडू होते, त्या खेळाडूंना व्हिडिओ आवडत गेला.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
आणि मी कसं करायचो, सामना संपला, सामना संपायच्या आधीच मी त्या प्लेअरचे व्हिडिओ अपलोड करायचो.
अपलोड करून टाकायचे.
आणि मग ते कसं सगळ्यांना आवडत गेलं की बाबा आत्ताच मॅच झाली, माझा व्हिडिओ लगेच कसा काय सोशल मीडियाला आला. तर ती एक सर्वांना आवड निर्माण होत गेली की RD धनावडे हा लगेच व्हिडिओ अपलोड करतो, ह्याचे व्हिडिओज खूप क्वालिटी असतात आणि प्रत्येकाची खूप इच्छा, म्हणजे असं आवडत गेलो मी, आवडत गेलो, आवडत गेलो.
हम्म, हम्म. हम्म.
आणि माझा लोगो, लोगोची खास बात करेल मी, जेव्हा मी लोगो बनवला मला असं वाटलं नव्हतं, मी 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 स्वतःला बोलायचो माझा लोगो यार नाही बरोबर झाला, मला अजून अपग्रेड करायला लागेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ज्या लोगोनी मला ओळख दिली, म्हणजे ऍक्च्युली मी आज पहिल्यांदा कॅमेरासमोर आलोय, पण माझ्या लोगोला अख्खा महाराष्ट्र नाही अख्खा भारत ओळखत असेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
हा मी मोठेपणा कधी करत नाही, पण मला इतर जण सांगतात अरे हा लोगो तर मी बघितलाय, हा लोगो मी पाहिलाय.
नक्की, नक्की. नाही, मोठेपणा नाही सर. हो, हो.
काही काहींनी म्हणजे जे पण आहेत म्हणजे इतर जिल्ह्यातले काही काहींनी त्यांच्या म्हणजे जे माझ्या नावाचे आहेत इतर म्हणजे इतर खेळाडू किंवा प्लेअर कोणी इतर व्यवसायी म्हणजे जे पण आहेत त्यांनी माझा लोगो त्यांनी त्यांच्या शॉपला किंवा स्टुडिओला असे भरपूर म्हणजे आहेत.
हम्म. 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 हम्म.
पण माझा लोगो लवकरात लवकर मी रजिस्टर करेल, कारण की प्रचंड प्रमाणात तो व्हायरल झाला आहे.
बरं.
भरपूर जणांनी माझं नाव खोडून त्यांचं नाव टाकलंय. लोगो तो सेमच आहे पण त्यांचं नाव टाकलंय त्यांनी.
हम्म, हम्म.
पण असं करू नका कोणी, कारण जी ओळख निर्माण झाली ही माझी स्वतःची नाहीये, माझ्या चेहऱ्याची पण नाही, ती माझ्या कामाची आहे आणि माझ्या लोगोची आहे.
हम्म. माझ्या कामाची आहे. नक्की नाही. सर, आता तुम्ही म्हणलात की अं, तुम्ही रील्स बनवतायत, सगळ्या गोष्टी करताय, पण तुम्हाला एक ऑफिशियल कामाच कधी मिळाल?
येस,
जसं मी बघितलंय सर तुमचं की पुणेरी पलटणकडनं पण सर तुम्ही काम बघितलंय, तर तो त्या कामाबद्दल जरा सांगा सर.
येस येस पुणेरी पलटण माझी आवडती टीम आहे.
हम्म.
पुणेरी पलटण म्हणजे प्रो कबड्डीमध्ये मला कुठल्या संघाने घेतलं तरी जेवढं पुणेरी पलटण मला घेईल त्या काय म्हणजे शब्द नाही व्यक्त करू शकत.
हम्म, हम्म.
जेव्हापासून प्रो कबड्डी सुरू झालं तेव्हापासून मी पुणेरी पलटणलाच सपोर्ट करतोय.
हम्म.
आणि असं काय नाही, मुंबई, मी राहतो मुंबईमध्ये, पण मुंबई पुणे ह्या दोन्ही पण आपल्या महाराष्ट्रातल्या टीम आहे, त्यामुळे मी दोन्ही टीमकडून म्हणजे काम केलंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काम काय केलंय तर ते तुम्हाला सांगतो. मी काही रील्स त्यांना बनवून द्यायचो, फेस्टिवल रील्स झाल्या, काही फंक्शनच्या रील्स झाल्या, त्यांना मी शेअर करायचो, सर माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही मला सांगा.
हम्म, हम्म.
तर ते म्हणायचे की तू अपलोड नको करू, आपल्या पेजला दे, आपण आपल्या पेज थ्रू तुला आपण कोलॅबरेशन करूयात, तुझा व्हिडिओ खूप छान आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर पुणेरी पलटणचा मी व्हिडिओ, तर पुणेरी पलटणनी चॅम्पियनशिप ट्रॉफी मारली, तर त्या पुणेरी पलटणचा मी व्हिडिओ मुंबई ते पुण्यात आलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मुंबईमधून येताना म्हणजे अक्षरशः मी सांगतो माझा मोबाईल चोरीला गेला असता, हे व्हिडिओ वगैरे म्हणजे काहीच भेटले नसते, पण देवाच्या कृपेने मी पुण्यात सुखरूप आलो.
हम्म, हम्म.
प्रॉब्लेम बरेचसे फेस केलेत या फील्डसाठी, कोणाच्या संघ म्हणजे कोणाच्या मध्ये प्रॉब्लेम येत नाही, सगळ्यांच्या मध्ये प्रॉब्लेम्स येतात.
हम्म. बरोबर, बरोबर.
काही प्रॉब्लेम्स असतील तर मी पुण्यात आलो, पुण्यातला व्हिडिओ शेअर केला, पुण्यात व्हिडिओ शूट केला आणि तो एक कार्यक्रम संपला संपला अर्धा तासात मी तो जेमतेम त्यांना दिला असेल. त्यांचे सीओ मॅनेजर वगैरे सगळे खुश झाले, सगळ्या प्लेअरला आम्ही सगळ्यांना कॅप्चर केलं, सगळ्यांना ते आवड म्हणजे सगळ्यांना आवडत गेलं.
हम्म. हम्म.
आणि अशा प्रकारे you Mumba team झाली, पुणेरी पलटण टीम झाली, या टीमकडून मी रील्सचं काम केलं.
हम्म, हम्म. सर, आम्ही एका लहान खेळाडूबद्दल एक गोष्ट ऐकली आहे सर, की ज्याला तुम्ही सोशल मीडियाद्वारे फेम दिलं, तर त्याबद्दल जरा सांगा सर आम्हाला.
फेम म्हणजे बघा आता कसं बोलायला गेलं तर माझं एक व्हिडिओ काढण्याचा इंटेन्शन होता, मेहनत त्याची आहे, जो त्या दिवशी तो ग्राउंडला खेळला त्याच्या मागे चार वर्ष त्यांनी मेहनत केली आणि जी त्यांनी मेहनत केली ती त्याच्या म्हणजे लोकांच्या नजरेत आली.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
राहिलंच फक्त की मी तो व्हिडिओ काढला, लोक मला श्रेय देतात की तुझ्यामुळे तो फेमस झाला, तुझ्यामुळे झाला.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्या जागी जरी कोणी दुसरा असता आणि जरी त्यांनी त्याचा व्हिडिओ काढला असता तर तो शेवटी तो व्हायरलच झाला असता.
बरोबर सर.
राहिली गोष्ट त्या प्लेअरची, तो कोण आहे काय मी तुम्हाला सगळं शेअर करतो.
हम्म, हम्म.
त्या प्लेअरचं नाव आहे पांडू देवमारे.
ओके.
इंस्टाग्रामला खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल आहे.
हम्म, हम्म.
प्रचंड प्रमाणात तो म्हणजे खेळाडू स्किल, लहान लहान मुलं त्याच्या नावाने फोन करतात.
हम्म.
मला पण फोन येतात त्याच्या नावाने की पांडू देवमारेला भेटायचं आहे, कोण आहे काय आहे.
हम्म. हम्म.
पण खूप साधा घरातला मुलगा आहे. माझ्याकडे तो आला, दादा मला व्हिडिओ करायचा आहे, माझी इच्छा आहे, म्हणजे माझा गेम बघा.
हम्म.
तो मला डायरेक्ट कॉन्फिडन्समध्ये बोलला की दादा माझा व्हिडिओ काढायचा आहे, मला तुम्ही माझा एक व्हिडिओ काढा.
हम्म.
मी बोललो मी आता मी तुम्हाला माहिती आहे म्हणजे एका व्हिडिओचे चार्जेस का असतील वगैरे ते मी बोलतो.
हम्म.
तसं मी असंच त्याला मी बोललो की मी पेमेंट घेतो, म्हणजे मी असंच बोललो मी पेमेंट घेतो व्हिडिओचं.
हम्म.
बोलतो दादा माझा गेम बघा तुम्ही, फक्त गेम बघा माझा, व्हिडिओ नका काढू, माझा गेम बघा.
हम्म. हम्म.
मी त्याचा गेम बघितला, पहिलीच रेड बघितली, मी डायरेक्ट माझ्या खिशातला मोबाईल काढला आणि त्याचे व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तीन मॅचचे त्याचे व्हिडिओ काढले.
हम्म.
अक्षरशः तो ती मॅच हारला, पण जो संदेश देऊन गेला म्हणजे ज्यांनी तो त्याचा खेळ दाखवला अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रात, आणि फ्युचर स्टार तर होणारच तो आणि होईलच, या शब्दावर ठाम राहा सगळ्यांनी.
हम्म. होणारच आहे. हम्म.
आणि खूप म्हणजे ऑल the best Pandu तुला, आणि आवडता प्लेअर माझा तो पण.
सर, अ, पांडूसारखे अजून हजारो खेळाडू तुमच्या तुम्ही पुढे आणावेत अशी आमची इच्छा आहे. पण तुमच्या खडतर प्रवासामध्ये सर, तुम्ही जसं म्हणलात की तुमचा प्रवास खूप खडतर होता, खूप खा- खालच्या स्तरावरून तुम्ही मोठे आला मोठे झाला, परंतु तरी देखील तुम्हाला मदत करणारे भरपूर जण असतील.
येस,
आपल्या माध्यमाद्वारे कोणाला आभार मानायचे असेल तर तुम्ही नक्की सांगा सर.
आभार मी एकाच व्यक्तीचे मानणार ज्यांनी मला लहानाचा मोठं केलं म्हण म्हणण्यापेक्षा ज्यांनी मला आज इथे म्हणजे हे जे बोलतो आपण या गोष्टीपर्यंत, या नावापर्यंत मला ज्यांनी पोहोचवलं त्या व्यक्तीचं नाव आनंद झगडे.
हम्म.
दादा तुझं नाव आयुष्यात काय मरेपर्यंत विसरणार नाही, पण ज्यांनी मला सपोर्ट केला खूप प्रचंड प्रमाणात, कुठल्याही म्हणजे मी अक्षरशः भरपूर प्रॉब्लेम्स म्हणजे फेस केले.
हम्म, हम्म.
या प्रॉब्लेममध्ये मला मोठा बोलणार नाही तर खूप मोठा हात या व्यक्तीचा आहे.
हम्म, हम्म.
आणि या व्यक्तीला मी आयुष्यात म्हणजे बोलतो की मी त्याला आत्ता पण स्वतः मी ऑन कॅमेरा सांगेल, मी कधी त्याला कोणती गोष्ट कमी पडू देणार नाही आणि कधीच त्याचे उपकार विसरणार नाही.
हम्म, हम्म.
खूप म्हणजे तो व्यक्तीचं नाव पण खूप मोठं आहे, पण तो व्यक्ती समोर तुम्ही आणावात माझी अशी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
त्या व्यक्तीला पण तुम्ही कॅमेरा समोर आणावात.
बरोबर, नक्की नक्की सर.
तो कधीच कॅमेरा समोर नसतो, पण त्या व्यक्तीने जवळजवळ चाळीस ते पन्नास प्रो कबड्डी प्लेअर घडवले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझी एकच इच्छा असेल की जसं मला तुम्ही या कॅमेरासमोर आणलं तसं त्या व्यक्तीला तुम्ही कॅमेरासमोर आणा, बस.
नक्की सर, तुमच्याशी बोलून खूप आनंद झाला आम्हाला. आणि आमचा कार्यक्रमच असा आहे की जे पडद्या खेळाची खेळातील पडद्या मागील मागील कलाकार, कारण हे तेच लोक असतात जे खेळात इंजुरीमुळे बाहेर गेलेले असतात किंवा खेळ एक आपल्या आप तुमच्या आमच्यासारखेच एखाद्यांना खेळाडू खेळ खूप आवडत असतात, तर त्या व्यक्तींना पुढे आणण्याचा प्रयत्न, जे निराश झालेले खेळाडू आहेत ते तुम्ही हेही काम करू शकता, या पद्धतीनेही काम करू शकता, हे सांगायचं आहे. सर्वांचा खूप खूप धन्यवाद सर, तुम्हाला आम्हाला टाइम दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद सर.